आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पृथ्वीवरचा प्रवास संपवला, परंतु त्यांचा विचार, त्यांनी देशाला दिलेलं संविधान हे या देशातील जनता कधीही विसरणार नाही. या निमित्तानं मी सर्व आंबेडकरी जनतेला माझ्या शुभेच्छा देतो, देशाच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि संविधान वाचवण्याची लढाई ही आपल्याला कायमस्वरूपी लढावी लागेल. त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो आदर्श घालून दिलेला आहे त्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत राहणं हाच उपदेश त्यांनी दिलेला आहे. त्या उपदेशावर आधारित मला खात्री आहे की महाराष्ट्रातली सर्व जनता पुन्हा नवीन प्रेरणा घेऊन आणि संविधानाच्या विरोधी ही लढाई अधिक ताकदवर ताकदीने लढेल, अधिक बळकट करेल. महाराष्ट्रात आज जे काही चाललेलं आहे त्याबद्दल प्रखरपणे आपली भूमिका मांडेल आणि न्यायाचं, समतेचं, बंधुत्वाचं राज्य आणि ही संविधान कधीही नष्ट होणार नाही याची काळजी घेईल.